नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेला आहे. परंतु आपणाला माहीत होते की फेब्रुवारी आणि मार्चचा असे एकूण मिळून तीन हजार रुपये येणार होते, परंतु खूप साऱ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर फक्त फेब्रुवारीचे दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. आता मार्च महिन्याचे राहिलेले दीड हजार रुपये कधी मिळणार याबद्दलची विचारणा लाडक्या बहिणींद्वारा केली जात आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमचे राहिलेले दीड हजार रुपये म्हणजे मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आहे, यासंबंधीची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. चला तर मग पाहूया की तुमचा मार्च महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर पाहायला मिळतील. पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनी फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये व मार्च महिन्याचे दीड हजार रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून या याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे. तर अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. तुमचे फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये जमा झालेले असतील आणि जर जमा झालेले नसतील तर तेही तुम्हाला बारा मार्चपर्यंत जमा होतील आणि मार्च महिन्याचा दीड हजार रुपये हप्ता तोही तुम्हाला बारा मार्चपर्यंत जमा होईल. म्हणजे तुमचे जर पैसे जमा झालेले नसतील तर बारा मार्चपर्यंत तुमचे हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला किती पैसे जमा झालेले आहेत आणि तुमचा जिल्हा कोणता आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.